बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या नावाखाली जे एक आंदोलन सुरू झालं होतं, आज त्या आंदोलनाने हिंदूंना टार्गेट करण्याचा दिशा घेतलेली आहे आणि याच्यातूनच हिंदूंवरती वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार तिथे मोठ्या प्रमाणात होत आहे. हिंदूंना अक्षरशः घरामध्ये राहणं मुश्किल झालेलं आहे. हिंदू महिलांवरती बलात्कार होत आहे, हिंदूंच्या हत्या होत आहेत, हिंदूंची घरे लुटली जात आहेत, त्याबरोबरच त्यांची दुकानेसुद्धा लुटली जात आहेत आणि मंदिरंसुद्धा सुरक्षित नाही आहेत. मंदिरामधल्या मूर्तींची तोडफोड होत आहे, तिथं लूटमाट हो मार चाललेली आहेत. अशा प्रकारे हिंदूंच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. भलेही बांगलादेश जे सैन्यदल आहे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हिंदूंच्या सुरक्षिततेची काळजी घेऊ, लेकिन प्र तशा प्रकारे आपण त्यांच्यावरती अवलंबून राहता आम्ही माननीय प्रधानमंत्री मोदीजींकडनं अशी मागणी करत आहोत की हे जे हिंदू तिथं अडकलेले आहेत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं भारत सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. तिथं ज्या हिंदूंचा नरसंहार होत आहे, त्यांची हत्या होत आहे, त्यांना सुरक्षा प्रदान केली पाहिजे. महिलांवरती ज्या प्रकार ज्या पद्धतीने तिथं बलात्कार होत आहेत तर त्यांच्यासुद्धा शिलाचं रक्षण जो आहे भारत सरकारने केलेलं केलं पाहिजे. तिथली जी मंदिरं आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्या मंदिरांना सुद्धा सुरक्षा पुरवली गेली पाहिजे. जे नुकसान तिथं हिंदूंचं होत आहेत तर ते नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी पोचवून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा उ योग्यची उपाययोजना जी आहे केली पाहिजे. याशिवाय आम्ही प्रधानमंत्रींना अशी सुद्धा मागणी करत आहोत की हा जो विषय आहे तो त्यांनी संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये उचलला पाहिजे आणि त्यांचं एक पथक तिथं पाठवलं पाहिजे. त्यांनी तिथे मागणी पाहणी करून जे हिंदूंसाठी उपयुक्त सुरक्षा आहे ती पुरवण्यासाठी योग्य ती पावलं जे आहे लवकर उचलली पाहिजे. या सगळ्या घटनांचे जे व्हिडिओ आज सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत त्याच्यामधनं असं दिसत आहेत की जे हिंदू आहेत ते अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये तिथं जगत आहेत. त्यांना आपल्या स्वतःची जीवाची, आपल्या कुटुंबाची जीवाची भीती इतकी निर्माण झालेली आहे की ते घराच्या बाहेर पडू शकत नाही आहे. अशा पद्धतीने हे जे भीतीचं वातावरण आहे त्याच्यामध्ये भारत सरकारने जे इथं येऊ इच्छितात त्यांना सुर सी एच्या अंतर्गत नागरिकता दिली पाहिजे. याशिवाय जे पाच कोटी ह्या इथं इलिगली मायग्रंट आलेले आहेत ते सुद्धा अशी शक्यता आहे की या सगळ्या घटनांचा दुरुपयोग करून इथंसुद्धा अंतर्गत अशांती निर्माण करू शकतात. तर यासाठी सुद्धा भारत सरकारने आणि प्रत्येक हिंदूंनी सजग होण्याची आवश्यकता आहे, की कारण की बांगलादेशमधले हिंदू आहेत ते आज भोगत आहेत आणि हीच परिस्थिती भारतामध्ये सुद्धा येऊ शकते. त्याचबरोबर सुमा सीमा सुरक्षा दलाने सुद्धा यावरती कारवाई केली पाहिजे. आपली जी सुरक्षा आहे ती वाढवली पाहिजे, जेणेकरून ही पाच कोटीची संख्या जी आहे अजून वाढली नाही पाहिजे. अशा प्रकारची मागणी हिंदू जनजागृती समितीने माननीय प्रधानमंत्रीकडे केली आहे.